सई आणि सिद्धार्थसोबत मी पहिल्यांदा इंटरॅक्ट करणार का, आम्ही एकमेकांना ओळखत पण नव्हतो. जर का तुम्हाला एखाद्या ॲक्टरने प्रश्न नाही विचारला तर आपल्याला अनइझी होतं, अरे प्रश्न विचारा यार, कारण त्या प्रश्नांमुळे ना आपण पण एक्सप्लोर होत जातो. लग्न जेव्हा आपण करतो तेव्हा का करायचं लग्न, तर एकमेकांसोबतचं कंपॅनियनशिप एन्जॉय करायला.
एक नंबर होऊन जाऊ द्या.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. sridevi prasanna हा चित्रपट येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. दिग्दर्शक विशाल माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मी मस्त मजेत, तू कशी आहे?
मी खूप मस्त. आणि sridevi किती प्रसन्न झाले?
sridevi prasanna झाली आहे ते तुम्हाला दोन फेब्रुवारीला किती प्रसन्न झाली आहे हे कळेलच.
पण अगदीच तसं मला ना नेहमीच असं वाटतं की रॅपर खूप इंटरेस्टिंग असायला हवं, फार फ्रेश असायला हवं. चॉकलेट आवडतंच प्रेक्षकांना. सो हे रॅपर फार छान आहे, फार क्रिएटिव्ह वाटतंय, फार कलरफुल वाटतंय. सो sridevi prasanna हे नाव आधी कसं सुचलंय?
बेसिकली sridevi prasanna हे सुरुवातीला जेव्हा स्क्रिप्टिंग लेवलला होत होतं तेव्हा हे नाव नव्हतं, पण इव्हेंच्युअली टीम आणि सगळ्या कास्टला असं वाटत होतं की अजून काही ना काहीतरी छान, अजून फ्रेश आपण सुच सुचेल आपल्याला. सो बाय the process जेव्हापासून आम्ही प्री प्रोडक्शन आणि शूट हे करत होतो तेव्हा हे नाव पक्कं झालं. सो त्याच्यामुळे आम्ही हे नाव कसं सुचलं ह्याचं पण एक हे आहे की आम्ही ना सगळ्या आर्टिस्टसोबत रिडिंग करत होतो आणि तेव्हा जस्ट दोन दिवस झाले असं एक टाकलं होतं की जर का कोणाला काही चांगलं टायटल सुचलं तर प्लीज सजेस्ट करा. आणि ते सगळेजण असे डोकेफोड करत होते की काय असेल नाव. आणि आपली रायटर जी आहे अदिती, तिचा एक मित्र जो आहे तो आला होता रिडिंगला की जस्ट टू नो किंवा एक जर एक फीडबॅक लागतो ना की कशी वाटते फिल्म. आणि ती पूर्ण फिल्म ऐकून झाल्यानंतर त्याने हे सजेशन केलं की sridevi prasanna हे नाव का नाही असू शकत. आणि that moment we all felt की अरे यार हे कमाल आहे टायटल. आणि मग त्याच्यानंतर हे शिक्कामोर्तब प्रोसेसमध्ये होत गेलं, कारण शूट करताना प्रसन्नाचं ओरिजिनल नाव हे वेगळं होतं,
एक्झॅक्टली मी तेच विचारणार होते की नावं वेगळी होती आधी.
नावं वेगळी होती, म्हणजे srideviचं नाव srideviच होतं पण त्याचं नाव वेगळं होतं. सो आम्ही टेक करताना दोन टेक केले होते की जर का sridevi prasanna हे जर का नाव असेल तर सगळ्यांनी प्रसन्न या नावाने हाक मारायची, अशा अशा अर्थाने मग ते प्रोसेसमध्ये आम्ही फायनल करत होतो की येस समर्पक नाव हेच आहे.
ओ,
आणि मग नंतर सगळ्यांना की अरे आता ह्याला आजपासून हा प्रसन्न आहे, आजपासून हा प्रसन्न आहे, असं झालं.
किती छान. पण सई आणि सिद्धार्थ सिद्धार्थबद्दल मी बोलेनच, पण इतकी मोठी स्टारकास्ट एका दिग्दर्शकाने घेऊन चालणं हे फार डिफिकल्ट असतं, कारण का प्रत्येकाला प्रत्येकाची भूमिका नीट समजावून सांगणं किंवा त्या भूमिकेला योग्य तो न्याय आधी दिग्दर्शकाने देणं आणि मग कलाकाराने देणं, ही प्रोसेस या एवढ्या कलाकारांना सांभाळण्याची कशी होती?
नाही, बेसिकली आहे ना, अर्थात ती तारेवरची कसरत असू शकली असती, पण फॉर्च्युनेटली माझ्या बाबतीत ते घडलं नाही. कारण या सगळ्या कास्टपैकी मी फक्त संजय मोने, समीर खांडेकर आणि राहुल पेठे या तिघांसोबतच या आधी काम केलेलं आहे.
ओके.
सो इवन सई आणि सिद्धार्थसोबत मी पहिल्यांदा इंटरॅक्ट करणार, आम्ही एकमेकांना ओळखत पण नव्हतो किंवा रादर मी ओळखत होतो, ते मला ओळखत नव्हते.
हम्म. हा, हा.
सो तो टोन जो आहे ना तो संजय सरांनी खूप आधीच सेट करून ठेवला होता, कारण त्यांच्यासोबत मी आंबटगोड नावाची सिरियल केली होती. सो त्याच्यामुळे they know की आहे ना मला कशा पद्धतीने काम करायला आवडतं किंवा रादर इम्प्रोव्हायझेशनच्या बाबतीत मी फार हे नसतो की आहे ना जे स्क्रिप्टेड आहे ना किंवा ते, कारण ती एवढी मेहनत करून आपण त्याच्यावरती चर्वित चर्वण करून ते फायनल झालेलं आहे.
हम्म. हम्म. हो, हो.
सो त्यांनी तो आधी एक टोन सेट करून ठेवला होता की विशालला हे आवडत नाही हा, किंवा रादर तुम्हाला जर का करायचं असेल तर आधी त्याला विचारा की हे करू की नको. पण इव्हेंच्युअली आहे ना ऑल आर प्रोफेशनल्स, सो त्याच्यामुळे ना आणि त्यांना त्यांचं त्यांचं काम माहिती आहे की कशा पद्धतीने करायचं आहे.
हम्म.
सो ते जेव्हा रिडिंग होत होते ते तेव्हाच आहे ना त्यांना जे काही प्रश्न होते ते सगळे त्यांनी मला विचारले होते. आणि मी फॉर्च्युनेट समजतो की आहे ना जर का तुम्हाला एखाद्या ॲक्टरने प्रश्न नाही विचारला तर आपल्याला अनइझी होतं, अरे प्रश्न विचारा यार, कारण त्या प्रश्नांमुळे ना आपण पण एक्सप्लोर होत जातो.
Correct, correct, correct.
आणि ते सगळ्यांनी एवढे त्यांची तयारीचे होते की त्यांनी त्यांचे त्यांचे प्रश्न घेऊन आले होते, ज्याची उत्तरं त्यांना मिळाली आणि मग त्याच्यानंतर सेटवरती प्रश्न नाही पडले की हे मी का करतोय.
अगदीच. पण या उत्तरावरून मला एक प्रश्न सुचलाय की मग विशालला सेटवर काही नाही केलेलं आवडत, की हे कलाकाराने करू नये, मला फार राग येतो?
नाही, मला टाइमपास जास्त केलेला आवडत नाही.
हम्म.
कारण काय असतं की शेवटी ते त्या दिलेल्या किंवा ठरलेल्या वेळामध्ये शूट कंप्लीट करायचं असतं. आणि मग त्याच्यानंतर हे बघा, प्रत्येक काम करताना मजा मस्ती ही ऑफकोर्स झाली पाहिजे, खेळीमेळीचं वातावरण, पण त्याला कुठे थांबायचं ह्याचं एक लिमिट जे आहे ते माझ्या डोक्यामध्ये ठरलेलं असतं.
हो.
म्हणून जे हा ठीक आहे ठीक आहे बस आता पुढे.
ओके. नाही, cool. So why Siddharth and Sai? कारण का ही केमिस्ट्री आहे ना फार इंटरेस्टिंग आहे. कारण का सिद्धार्थ ज्या लेवलची मस्ती करतो, कदाचित सई करत असेल, पण सई एक वेगळ्या जॉनरची ऍक्ट्रेस आहे आणि सिद्धार्थ एक वेगळ्या जॉनरचा ऍक्ट्रेस ऍक्टर आहे. सो हे कसं, ही जोडी कशी जमली?
सो बेसिकली जर का आहे ना मग वन लाईनर मी जर का सांगायचं झालं तर आहे ना, when it comes to marriage, लग्न या संस्थेविषयी जेव्हा येतो तेव्हा आहे ना सगळ्यांना प्रश्न आधी विचारला जातो की का करायचं आहे लग्न, मुलगी कशी हवी आहे, आणि ह्या लग्नामधून किंवा रादर असे अनेक प्रश्न येत असतात.
करेक्ट.
सो ह्या सगळ्या प्रश्नांची क्लॅरिटी नसलेला मुलगा आणि एक्झॅक्ट अपोजिट ह्या सगळ्याची क्लॅरिटी असलेली मुलगी.
करेक्ट.
सो सई आणि Siddharth fits the bill character wise, कारण सई ही खूप सॉर्टेड आहे तिच्या ओव्हरऑल याच्यामध्ये की तिला काय हवं आहे किंवा रादर ती खूप स्ट्रेट फॉरवर्ड आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि मला त्या कॅरेक्टरला तसाच साजेसं हे पाहिजे होती, ॲक्टर पाहिजे होती जी सई होती. मी असं अजिबात म्हणणार नाही की सिद्धार्थ is confuse, पण आहे ना त्याचे आधीचे जेवढे सिनेमे आलेले आहेत की ज्याच्यामध्ये त्याने वेगवेगळ्या प्रकारचे कॅरेक्टर्स केलेले आहेत आणि मला असं वाटलं की अरे हा यार हा कमालीचा करू शकतो.
हम्म. Correct, correct. हम्म, हम्म.
याच्यापेक्षा म्हणजे मला आधी वाटण्यापेक्षा टिप्सकडून प्रोड्युसर्स जे होते कुमार तौरानी आणि अ, त्यांची टीम, त्यांच्या डोक्यामध्ये ही जी कॉम्बिनेशन आहे ना, हे आत्तापर्यंत बघितलेलं नाही आहे कोणी. सो त्यांच्या डोक्यामध्ये की आणि मग त्यांनी मला सांगितलं की अरे विशाल, हे करून बघ, आणि मी कन्व्हिन्स झालो त्या ह्याच्यामध्ये.
एक्झॅक्टली, हो.
म्हणजे कुठेही असं प्रेशर नव्हतं की हे केलंच पाहिजे, पण त्यांनी असं हे सांगितलं आणि ती त्यांची विजन होती, Which I followed.
हम्म.
आणि मग त्याच्यानंतर जे आउटपुट आहे त्याच्या
अगदीच. पण मला असं वाटतं की यूथला अट्रॅक्ट करणारा हा चित्रपट आहे किंवा एकंदरीतच मेसेज हा आहे. कारण कधीतरी काय होतं, लग्न आत्ताच्या यंगस्टर्सला लग्न म्हणजे फार सोपं वाटतं किंवा डिवोर्स घेणं हे फार सोपं वाटतं की नाहीच नाही पटत आहे तर आपल्या पेरेंट्ससारखं ते जोडण्याचा प्रयत्न नाही करत, तोडण्यावर जास्त फार फार जास्त कल आहे असं मी म्हणेन. विशाल डिरेक्टर the विशाल या पॉइंटकडे कसे बघतात की या काळातल्या प्रेक्षकांनी हा चित्रपट नक्की बघावा?
सी, अगदी आहे ना, अ, लग्न जे आपण आहे ना खूप कॉम्प्लिकेट करून ठेवलेल्या आहेत गोष्टी, की ज्याच्यामध्ये आपण खूप त्याचा प्रेशर घेतो. लग्न म्हटल्यानंतर एवढा प्रेशर कुकर सिच्युएशन आणून ठेवतो, पण आहे ना त्याचं सोल्युशन आहे ना हे सिम्पल ठेवण्यामध्येच आहे.
हो हो.
म्हणजे दो लग्न जेव्हा आपण करतो तेव्हा का करायचं लग्न, तर एकमेकांसोबतचं कंपॅनियनशिप एन्जॉय करायला, पण ते एन्जॉयमेंटपेक्षा ना प्रेशर जास्त घेतो. सो त्याच्यामुळे ना एखादी व्यक्ती जी आहे ना, जी आहे तशीच असू दे ना, ती तशी आहे म्हणून तुम्हाला आवडली आहे ना. सो त्याचं त्याचं इंडिव्हिज्युअल स्पेस देऊन एकमेकांसोबत राहणं आणि स्वतःची पेस स्पेस तयार करणं दोघांची मिळून, म्हणजे एक इंडिव्हिज्युअलची स्पेस ठेवा अबाधित आणि दोघांची एक वेगळी स्पेस, तेवढं जर का मॅनेज झालं तर हा प्रॉब्लेम नाही येणार असं मला वाटतंय.
हम्म. करेक्ट.
<laughs> I don't know.
म्हणजे या चित्रपटात नक्की काय, शादी का लड्डू खायचा आहे की नाही खायचा आहे?
सी, लग्न ह्या विषयावरती जरी असलं ना तरी film talks about that comfort zone.
हम्म, हम्म.
म्हणजे का करायचं आहे लग्न, किंवा रादर मला ही व्यक्ती म्हणजे ब- बऱ्याचशा वेळेस म्हणजे ट्रेलरमध्ये तुम्ही बघाल तर आहे ना त्याच्यामध्ये srideviचं एक वाक्य आहे की तुम लडके ट्यूबलाईट की तरह होते हो, बरी बडी देर से जलते हो.
हम्म, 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 हम्म.
गेलेली बस आपली होती हे रिअलायझेशन बऱ्याच वेळेला आहे ना, बऱ्याच, मी सगळ्या मुलांना नाही म्हणते, काही मुलांना हे गेलेली बस आपली होती हे बस गेल्यानंतर कळतं.
तर कळतं. करेक्ट.
सो ते कुठे ना कुठेतरी टॅकल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि डोळ्यासमोर असतं, फक्त आपण तिथे ना त्या दृष्टीने बघत नाही आणि आपल्याला हे नाही मला हे पाहिजे, पण हे जेव्हा अरे आधीचं जे निघून जातं तेव्हा आपली दृ- दृष्टी तिकडे जाते आणि तेव्हा एम्प्टी स्पेस असते.
हम्म. अगदीच. पण गेलेली बस आपली नाही हे मला आज कळलं. आणि सिद्धार्थ असा लपून बघतोय. सिद्धार्थ कसा आहेस? सिद्धार्थ, तू कोणाचा माईक लावून आलायस?
कोणाचं तरी म्हटलं.
तू कसा आहेस?
काही नाही, आमचं विशालजींवर प्रेम आहे एवढंच सांगायला आलो होतो आम्ही.
हो, त्यांचं पण फार प्रेम आहे आणि त्यांनी हो खूप छान.
छान छान बोलतायत ना आमच्याबद्दल, कौतुक करतायत.
तू नाही, तुझा जास्त केलं तो.
एक नंबर होऊन जाऊ द्या.
सो हा चित्रपट जेव्हा प्रेक्षक पाहतील तेव्हा दोन तासाने बाहेर काय घेऊन जातील किंवा एखादा चित्रपट का तुम्ही इन्व्हेस्ट करा तुमचे दोन तास, काय सांगा?
सी, मी अ, दो हा एक अ, अगदी ऑनेस्ट प्रयत्न आहे. खूप साधी सिंपल गोष्ट म्हणजे लव्ह स्टोरी याआधी आल्या नाहीत का? येस, आल्या. त्या लोकांनी एन्जॉयही केल्या. अ, ही लव्ह स्टोरी काय वेगळी आहे, काय वेगळेपण आहे त्याच्यामध्ये, हे तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन बघालच. पण I am sure की आहे ना, ती पूर्ण प्रोसेस बघताना आहे ना, तुम्ही जेव्हा बाहेर पडाल ना, तेव्हा एक स्माईल घेऊन बाहेर पडाल आणि ती फिल्म जी आहे ना, ती तुम्हाला एक अरे हे कमाल होतं. म्हणजे खूप साध्या साध्या गोष्टी असतात. म्हणजे जसं ट्रेलरमध्ये आहे की अ, srideviला विचारलं जातं की तुला का करायचं आहे लग्न, तर ती म्हणते की का पाहिजे की कोणीतरी गप्पा मारायला, हट्ट करायला, रात्री तीन वाजता झोप येत नाही म्हणून चालायला जायचं. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा आपण एन्जॉय करायला लागतो ना, that is the process. म्हणजे सो ते जे आहे ना, ते तो तुम्हाला रिकॉल करेल की अरे हा यार, हे हे खूपच गोड होतं किंवा रातर हे मी करून बघायला पाहिजे. सो ते ते स्माईल तुमच्या चेहऱ्यावरती येईल डेफिनेटली.
अगदीच. आणि खरंच हा चित्रपट प्रेक्षकांनी नक्की पाहावा, कारण ह्या ही जोडी फार इंटरेस्टिंग वाटते आणि मी जसा आधीच पहिलाच प्रश्न विचारला, कलरफुल वाटते फिल्म आणि त्यामुळे एक नवीन प्रयत्न आहे मराठीत, नक्की जाऊन बघा. Thank you so much and all the very best.
Thank you so much. Thank you, thank you so much.
Thank you. Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.